नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मुळेगाव एक गाव आहे, त्या गावात आलेलो आहोत. आणि खिलार साम्राज्य चॅनल हे जी काय दडलेलं तळागाळातलं जी काय खिलार आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपल्या सोबत आहेत ककमारे सर आहेत आपले आणि मुळेगाव ते त्यांनी राहतात. आज त्यांच्या दावणीला एक जातीवंत असा काम्या वळूची पैदास असलेला एक जातीवंत खोंड आहे आणि त्यांची एक सुंदर गाय आहे. सरांशी आपण एक थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत की खिलार संगोपन कशासाठी करायचं किंवा का करताय, म्हणजे त्याबद्दल अधिक माहिती आपण ककमारे सर यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण सातप्पा ककमारे, मुळेगाव, दक्षिण सोलापूर या छोट्याशा गावामध्ये माझा जन्म झाला. मी सध्या शिक्षक म्हणून सोलापूर येथे कार्यरत आहे. खिलारचा नाद हा मला लहानपणापासूनच, म्हणजे माझ्या घरी, माझ्या म्हणजे कुटुंबामध्ये माझ्या आजोबापासून हा खिलार संगोपनाचा वारसा लाभलेला आहे. फक्त त्यातलं सखोल ज्ञान मी घेण्याचा प्रयत्न केला. आजोबापासून वडिलांनी खिलारचा नाद जोपासला, त्यांच्यानंतर तोच नाद मी पुढे जोपासतोय. माझ्या पाठीमागं माझ्या वडिलांचा खूप मोठा हात आहे. मी एक या क्षणी सांगू इच्छितो की मी वयाच्या 15व्या वर्षापासून खिलारचं म्हणजे नाद काय असतो हे वयाच्या 15 वर्षापासून जाणतोय. एक छोटंसं उदाहरण म्हणजे मी वयाच्या 15व्या वर्षी असताना वडिलांनी एक घरी गाय होती, ती त्या गाईला भरवण्यासाठी वाघोली येथे जाण्याचा प्रयत्न केला. मग वडिलांनी म्हणले, आता त्यावेळेस वाहनाची तेवढी सोय नव्हती, बरोबर, वाहनाची सोय नव्हती किंवा रस्ते पण तेवढे.
वाघोली कुठल्या तालुक्यात किंवा असं कुठल्या भागात येते ते याबद्दल जरा सांगा.
वाघोली म्हणजे मंगळवेढा तालुका, कामतीपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावर गाव आहे. तिथं माझी आत्या राहते. त्यांनी म्हटलं होतं की बाबा तिथं एक 2-3 वळू आहेत. मग त्या वाघोली गावामध्ये मी गाय भरवण्यासाठी गेलो होतो. तेही माझ्या वडिलांकडे पुरेसं म्हणजे तेवढं हे नव्हतं, तरी मी चालत घेऊन गेलो त्या वयामध्ये. तेव्हापासून मला खिलारचा नाद लागलेला आहे. मी प्रत्येक यात्रा किंवा प्रत्येक जत्रा किंवा कोणाकडे वळू आहेत या आवर्जून भेट देतो. तर त्या निमित्ताने मी माझ्या घरी खिलार गाय आहे. ह्या खिलार गाईचं थोडंसं वैशिष्ट्य म्हणजे ही मणकली या गावची वंशावळ असून, उच्च वंशावळ असून, हिची वंशावळ मी ओळखून या गाईला 2022मध्ये मी चर्चन यात्रेमध्ये काम्या या बैलाला पाहिलं. तो बैल माझ्या मनाला इतका भावला की यापुढे आपण वळू गाय भरवायची म्हणजे काम्या या बैलाकडूनच भरवायची. मग योगायोगाने गाय माझी हिटवर आली.
एप्रिलमध्ये, त्यावेळेस मी काम्याकडे गेलो. तिथं मला सागर शेंडगे सर पेड कोल्हापूरचे त्यांची योगायोगाने भेट झाली. तिथं भेट झाल्यानंतर मग त्यांची गाय आली होती माझ्या गाईपेक्षा अगोदर. मी थोडंसं लांब उभारून पाहिलं त्यांच्या गाईला की बाबा ती गाय मी खरंच या ठिकाणी सांगू इच्छितो की हा माणूस म्हणजे किती त्या खिलारमध्ये गुंतलेला होता किंवा खिलारमध्ये किती स्वतःला वाहून घेतला होता. त्या गाईचे दोन्ही चारी पाय फुटलेले होते, डोळ्यातून रक्त येत होतं, कानातून म्हणजे असं काना सुद्धा त्याला, कारण मी असं का सर विचारलं त्यांना, त्यांनी म्हणले गाय एवढी बुजार आहे की कुठल्याही माणसाला ती जवळ येऊ देत नाही. मग मी म्हटलं सर एवढी बुजार असताना एवढे लांबून तुम्ही कसं काय आलात या गावाला, कसं काय बाबा तुम्ही? सर याची पैदास पडल्यानंतर तुम्हाला हे सगळं लक्षात येते. मग मला ते थोडा विचार केला मी की बाबा हा माणूस तेवढ्या लांबून येऊन एक उच्च वंशावळीतील खोंडाकडे म्हणजे आपली गाय भरून घेतो, मग आपण का नको, म्हणून त्यावेळेसच मी आपल्या गाईला भरवण्याचा निर्णय घेतला. मग तिथं गाय भरवली. मग त्याच्यानंतर मग सागर शेंडगे सर हे मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात किंवा गायडन्स करतात, खिलार काय आहे, खिलार संगोपनाबद्दल कुठल्या वेळेमध्ये काय करायला पाहिजे, कुठला वळू सध्या टॉप आहे, गाईला कुठला खुराक द्यायला पाहिजे कुठल्या वेळेमध्ये. त्याच्यानंतर माझी गाय तिथं भरवल्यानंतर मग 2-3 महिने झाले, पुन्हा रिवर्स आली. जातानाही मला खूप लोकांचा म्हणजे प्रतिसाद मिळाला नाही. प्रतिसाद न मिळाल्यामुळे वडील म्हणले फक्त मी आहे तुझ्या पाठीमागं, तू बिनधास्त चल. वडिलांच्या फक्त पाठिंबा घेतल्यामुळं मी तिथं पुन्हाच एकदा गेलो, पुन्हा गाय हिटवर आली. मग पुन्हा भोकरे सरांच्या ट्रीटमेंटमुळे मी, भोकरे सर हे कोल्हापूरचे, त्यांच्या ट्रीटमेंटमुळे मी पुन्हा गाय भरवली. योगायोगाने गाय गाभण लागली. पुन्हा गाभण लागल्यानंतर 7व्या 8व्या महिन्यामध्ये सरांना फोन केला, भोकरे सरांना, आणि आठवड्यातून एकदा दोनदा मी सागर शेंडगे सरांकडून पूर्ण ट्रीटमेंट किंवा गाय कशी पाळतात किंवा कुठल्या पद्धतीचं त्याला काय संगोपन कसं करायचं, तिला आहे का नाही, किती दिवस झाले, काय झाले, सगळी माहिती मला शेंडगे सर सांगतात. तसंच जसं जसं पुढे जाईल तसं त्याच्यानंतर अंबारे सर म्हणून वैभव अंबारे अक्कलकोटचे, ते जत या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, त्यांची सुद्धा मला वेळोवेळी मार्गदर्शन, त्यांचं सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शनही होतं. त्यांच्या अनुभवातून ते मला प्रत्येक वेळी स्वच्छ, अगदी स्वच्छ मनाने काय केल्यानंतर काय होतं हे खिलारबद्दल मला वेळोवेळी सांगत जातात. आज योगायोगाने माझ्या घरी 21 एप्रिल 2023ला काम्या वळूचा पैदास झाली.
मला एवढा आनंद झाला की तो गगनातही मावेना. माझा आनंद तो शब्दातही सांगू शकत नाही की तो तेवढा आनंद मला झाला. कारण आपण आजपर्यंत केलं होतं, लोकल वळूकडे भरवलं होतं, पण तशी म्हणावी तशी पैदास झाली नव्हती. मग ती पैदास माझ्या घरी जन्मली. योगायोगाने सागर सरांना मी बोललं, मग सागर सर म्हणले त्याला असं असं हे करा, ठीक आहे. हा झाला. आज ककमारे सर फक्त कोण आहे, जत, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, विजापूर या सगळ्या भागातून मला वेळोवेळी फोन येतात. माझ्या पैदाशीला भेट देतात, माझ्या घरला भेट देतात किंवा ककमारे सर आज काय आहेत हे सगळ्या कानाकोपऱ्यात झालेलं आहे. कारण केवळ केवळ म्हणजे ह्या खिलारमुळेच, हा खिलारची आज आपली ओळख म्हणजे ह्या खिलारमुळे झालेली आहे. फक्त ककमारे सर हे गावापुरते किंवा शाळेपुरते मर्यादित राहिलेले नाहीत. ही झाली एक बाजू. दुसरी, आता दुसरी बाजू म्हणजे काय, गाय ही माझ्या घरात पहिल्यापासून आहे, बरोबर. गाय माझ्या घरात असल्यामुळं गाईचं गोमूत्र मी दररोज पकडतो. त्यात गाईचं शेण मी शेतासाठी वापरतो. गाईचं गोमूत्र मी दररोज पकडल्यामुळं काय करतो, त्याची वेळोवेळी पिकावर फवारणी किंवा भाजीपाल्यावर फवारणी करतो. भाजीपाल्यावर फवारणी केल्यामुळे किंवा पिकावर फवारणी केल्यामुळे माझं आज मार्केटिंगमध्ये पीक असू दे किंवा भाजीपाला असू दे, एकदम सरांचं पीक किंवा सरांचा भाजीपाला म्हणल्यानंतर सध्या टॉपमध्ये विक्री आहे. मग सगळ्यांनी हा आपल्या आपल्या दारामध्ये प्रत्येकाने आपल्या असं एक मनामध्ये ठाम केलं पाहिजे की प्रत्येकाला आपल्या आपल्या दारामध्ये किमान एखादी तरी खिलार गाय असायला पाहिजे. आज माझ्या या सर्व पाठीमागे, यशाच्या पाठीमागे माझ्या पूर्ण कुटुंबाचा सिंहाचा वाटा आहे. सगळे त्यात माझे आई आले, माझ्या घरचे आले, माझ्या वडिलांचा तर खूप मोठा हात आहे. मी काय फक्त 9-9:30 पर्यंत काम करून कामाला जातो, ड्युटीला जातो. त्याच्यानंतर पूर्ण वेळ वडील आणि आई सगळे घरचे हे सगळे वेळ त्यांच्या संगोपनासाठी देतात. फक्त मी माझं नाव आहे म्हणून माझं पूर्ण श्रेय त्या कुटुंबाला जातं. धन्यवाद.
सर, ही गाय आता सध्या किती वेळ आहे? इतकी माहिती तुम्ही आतापर्यंत दिली, जरा गायबद्दल थोडक्यात अजून एकदा जरा चॅनलसाठी जरा सांगा.
बघा, गाय म्हणजे गोमाता. ही गोमाता, ह्या गाईचा हा खोंड आहे तिसऱ्या पैदाशीचा. ह्याच्या अगोदर 2 कालवडी झाल्या. ह्याच्या अगोदर पहिल्यांदा जी गाय माझ्या मणकली या गावातून भरवलेली होती, ही तिची पैदास उच्च वंशावळीतील पैदास आहे. मग गाय मला मनाला भावली कालवड म्हणून तिला व्यवस्थित संगोपन केलं. केल्यानंतर मग ती 3-3.5 वर्षाची झाल्यानंतर मग चांगल्या वळूकडे घेऊन गेल्यानंतर कमी मी त्यावेळेस 6 ते 7 वेळा गाय भरवली. किती 6 ते 7 वेळा गाय भरवली, पण मला ही हाताला लागली नाही. आता वडिलांनी म्हणले, वडील म्हणले, वडिलांना मी म्हणलो की बाबा हा गाय एवढी छान गाय आता गाय हातातून जाते. वडील म्हणले निराश व्हायचं नाही, आपण आणखीन एकदा प्रयत्न करू. शेवटी मग लोकल डॉक्टरकडून मी गाय थोडी तपासणी केल्यानंतर योग्य ट्रीटमेंट झाली. त्याच्यानंतर मग पुन्हा हीटवर आल्यानंतर गाय भरवली, ती सक्सेस झाली. त्याच्यानंतर हे वेत आहे ते तिसरं वेत आहे तिचं.
म्हणजे आता खोंडाबद्दल जरा सांगा थोडं थोडक्यात.
हा खोंड मडसनाळ देवेंद्र वडियार यांच्या काम्या या बैलाची पैदास असून हा बैल फक्त 7 महिन्याचा आहे.
हां. पण आता सध्या 7 महिने.
7 महिन्याचा आहे, 7 महिन्याचा आहे.
आणि सर आतापर्यंत म्हणजे तुम्ही खूप लांबून लांबून जाऊन पैदास केल्या, पण तुम्हाला म्हणावं अशी काय काय?
हो, मनावा असं वस्तू पडलेली नाही किंवा मनाला भावेल अशी वस्तू आपल्या घरात जन्मलेली नाही.
हां हां हां.
हा,
आणि ह्याचं जरा खुराक व्यवस्थापन बद्दल सांगा जरा.
ह्याला खुराक म्हणजे काय, जो परवा चटणी भाकरीचा बैल म्हणून नावाजलेला आहे त्याच पद्धतीचा हा माझा रुद्र, याचं नाव आहे रुद्र.
हां हां
हा रुद्र सुद्धा चटणी भाकरीचाच रुद्र असल्यासारखा आहे. याला काही सेपरेट असं मॅट किंवा सेपरेट काजू बदाम असलं कुठल्याच प्रकारचं ट्रीटमेंट नाही, कुठल्याच प्रकारचं रासायनिक किंवा औषधं किंवा इंजेक्शन कसल्याच प्रकारचं नाही आहे. याला फक्त साधी वैरण सगळं समोर बघताय, या सगळ्या इतर जनावरांसारखंच ह्याही खोंडाचं खुराक आहे. मध्ये म्हणल्यानंतर अतिशय दुर्गम भाग आहे सोलापूर, दक्षिण सोलापूर किंवा उत्तर सोलापूरमध्ये म्हणल्यानंतर ना खिलार संगोपक आहे, खिलार पालक आहेत, फक्त त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे सगळ्यांचा वेगळा आहे.
हां हां हां
किंवा आपल्याकडे उच्च वंशावळ निर्माण व्हायला पाहिजे, त्याला मार्केटिंग असायला पाहिजे किंवा विविध भागातून त्याला मागणी यायला पाहिजे, असं कोणच नाही. त्यामुळे डॉक्टरांचा सुद्धा या भागामध्ये पूर्णपणे अभाव आहे. मला साधं गाईला जरी तपासायचं म्हणलं तर डॉक्टर, मी आज जरी फोन केला आजच्या घडीला तरी डॉक्टर 8 दिवसांनी त्याला रिप्लाय देणार, तेही किती 8 ते 10 वेळा फोन केल्यानंतर. मग ह्याला मला हा खोंड एवढा भाळला, ह्याची बॉडी स्ट्रक्चर किंवा ह्याच्या छोट्यापणीचं सुद्धा एवढं भाळलं की पुन्हा मी मडसनाच्या काम्याकडे सुद्धा आणखीन एकदा जाऊन तिला भरवली.
हां
हा, सध्या गाभण आहे गाय, ही गाभण 5 महिन्याची आहे.
हां हां.
मग गाभण असल्यामुळे हा खोंड अजूनही दुधावर होता, अजूनही दूध पित होता. ह्या गाईला तो जरी दूध नाही पोचत होता, तिच्या कासामध्ये तोंड नाही घालता आलं तरी तो हा पाय टेकून गुडगी मिठी देऊन दूध पित होता. फक्त आता ह्याला 7 महिने झालेत बघा, 7 महिने पूर्ण झाले, म्हणजे 6 महिने दूध, म्हणजे फक्त 2 दिवसापूर्वी हा दूध सोडलेला आहे.
तर किती महिने दूध पेले आतापर्यंत त्यानं? 7 महिने पूर्ण. हां.
कारण मला ह्या गाईला कुठंतरी विजा होऊ नये किंवा दुसरं कुठलं काही हे होऊ नये म्हणून मी फक्त स्वतःहून दूध बंद केलेलं आहे ह्या खोंडाचं. हा फक्त दूध आणि दुधावरच आहे ह्याला.
आणि आता खोंडाचं जे काय आता खुराक आहे, म्हणजे आता सध्या त्यांना दूध पिलाय, 7 महिने पूर्ण दूध पिलेलं आहे.
हा, हो हो, दूध, हो हो, दूध पिलेलं आहे.
आणि आता तुम्ही म्हणले की 2 दिवसापूर्वीच फक्त बंद केले दूध प्यायचं आणि परत अजून एकदा मडसनाळ काम्याकडनं तुम्ही भरवलेली आहे.
हा, 2च दिवसापूर्वी भरवलेली आहे. हो, राईट.
तर तुम्ही आता सांगितले की मडसनाळ काम्याकडे अजून एकदा म्हणजे परत त्यांच्याकडेच गाई अजून एकदा लावली, तर त्याचं म्हणजे कारण काय सर, तुम्हाला काय एवढं असं म्हणजे तीच का लावा?
कारण म्हणजे सांगतो मी, हा खोंड जन्मला त्यावेळेस माझे वडील नाराज झाले.
हां हां हां.
मी जेवढं खुश होतो तेवढे त्याच्या विरुद्ध माझे वडील नाराज झाले. कारण त्याच्या पाठीमागचं म्हणजे ह्याची आणि मडसना काम्याचे कॉम्बिनेशन असलेलं कालवड त्यांना पाहिजे होती. मग ठीक आहे, वडिलांना म्हणलं मी तुम्ही नाराज होऊ नका, आपण पुन्हा एकदा आपण आपले गाय हिटवर आल्यानंतर मडसना काम्याकडे जाऊ, तिची कालवड आपल्याकडे पैदास केल्याशी करूनच आपण करूया.
कारवड जरी झाली तरी म्हणजे हां
हा, कारवड झाली तरी आता खोंड फक्त खोंड म्हणजे किती एक आपल्याला म्हणेल तेवढी किंमत देऊन जाईल, पण कालवड झाल्यानंतर तिची पुन्हा आपली दावण आहे तशी पुन्हा तयार होईल.
हा हा हा.
एक कालवड, दोन कालवड, हा तिचं भविष्य असावं, तिच्याकडून आपल्याला पाहिजे तेवढं म्हणजे पैदाशी करून घेता येईल, पाहिजे तशा पैदाशी करता येतील.
काहीतरी भविष्य असावं म्हणजे. हा हा.
हा, म्हणून या उद्देशानं वडिलांच्या फक्त हेतू समोर ठेवून मी पुन्हा एकदा मडसना काम्याकडे गाय भरवली. सध्या माझे वडील बैठकीमध्ये असतात, सद्गुरूची बैठक असते ना, त्या बैठकीमध्ये असतात. आज हुबळी येथे श्री सेवा चालू असल्यामुळे आज माझे वडील या इंटरव्ह्यूसाठी किंवा या मुलाखतीमध्ये तुम्हाला दिसणार नाहीत. या इंटरव्ह्यू मागे किंवा माझ्याकडे जी लोक येतात या पूर्ण याच्या पाठीमागे पूर्ण पाठिंबा त्या माझ्या वडिलांचा आहे. याचं श्रेय मी माझ्या वडिलांनाच देतो.
वडील असले असते तर म्हणजे
वडील असले असते तर याची मुलाखत म्हणा किंवा याचे व्हिडिओ, याचे फोटो आणखीनही तुम्हाला याच्यापेक्षा पलीकडे कितीतरी पटीनं, मी 10 पटीनं म्हणलं तरी कमीच आहे, याच्यापेक्षा कितीतरी पटीने तुम्हाला चांगले पाहता आले असते किंवा याच्यापेक्षा चांगलं तुम्हाला माहिती मिळाली असती.
अजून जास्त वर्ण वडिलांवर जास्त केलं.
हा, हो हो, त्यांना कारण ते जास्त वेळ ते असतात.
हा हा.
हा.
आता सध्या म्हणजे शिक्षक असून सुद्धा तुम्ही नाद केलाय, मग तुम्ही ह्यांना किती वेळ देताय दिवसातनं, सकाळ संध्याकाळ असं म्हणजे त्या खोंडाला किंवा गायला असं थांबलं तरी काय नाही.
बघा, मी खरं बोलतो, मी माझ्या मुलांना पण वेळ देत नाही तेवढा वेळ मी माझ्या पूर्ण म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये माझी ओरड आहे.
हा. हा. हा.
तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे काय, मी माझ्या स्वतःच्या मुलांना सुद्धा, शिक्षक असून सुद्धा माझ्या स्वतःच्या मुलांना वेळ देत नाही. तेवढा वेळ मी खिलार संगोपनासाठी देतो.
हा.
आल्यानंतर खिलार, गेल्यानंतर खिलार, शाळेला जाईपर्यंत खिलार, बस एवढं.
हा.
म्हणजे माझं, मी आज खरं सांगतोय, माझ्या मुलांचा मी कधीच अभ्यास घेतलेला नाही.
हा.
आल्यानंतर त्याला गोंजारणे, त्याचं काय म्हणजे खाल्लं पिलं का नाही विचारणे, पुढं काय आज कसा दिसतोय, थोडं काय ह्याच्यामध्ये बदल झालाय का, म्हणजे काय खाल्लंय का नाही, पिलंय का नाही, मग थोडं काय म्हणजे थोडं नाराज झालाय, मान खाली का टाकला, काय काय दुसरं काय झालंय, ह्या गोष्टीकडे माझे बारीक सारीक लक्ष असतंय.
काय व्यायाम देण्याचा प्रयत्न केला आतापर्यंत? व्यायाम वगैरे काय ह्याला काय?
व्यायाम म्हणजे बघा, मला आलेले सगळेजण म्हणले ह्याला काहीतरी व्यायाम द्यायला पाहिजे होता. मग मी म्हणलो लहान आहे, वडील पण म्हणले लहान आहे, आपण आपल्याच घरातल्या, हा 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 अंगाने आहे पण वयाने खूपच लहान आहे हा.
पण त्याच्या अंगानं जी काय आहे पण ते. हा हा
मग काही जण म्हणले मग झोपायला, छकडीला तरी झोपायला पाहिजे किंवा व्यायामाला न्यायला पाहिजे होतं.
हा हा.
ठीक आहे म्हणलं. सगळ्यांनी मला सल्ला दिला की बाबा छकडीला झोपायला पाहिजे. ठीक आहे म्हणलं. मग सागर सरी म्हणले सर तुम्ही छकडीला झोपायला पाहिजे. त्यांनी पण झोपलेला व्हिडिओ टाकला. मी पहिल्यांदा ह्याला झोपलं, मला वाटत होतं की एवढासा हा छान चालणार नाही, पण अगदी एकदा एखाद्या बडाव बैलासारखं हा खोंड, शिकवण वडिलाची माझी एवढी शिकवण चांगली आहे की हा बैल, हा खोंड बडाव बैलासारखा अगदी कुठे वाकडं नाही, इकडल्या बाजूला नाही तिकडल्या बाजूला नाही, अगदी सरळ बडाव बैलाबरोबर व्यवस्थित एक नंबर चालतो.
शिकवण.
कुठल्याच पाठीमागे पळणं नाही किंवा वेडवाकडं पळणं नाही, खांदा पाडणं नाही, काही नाही काही. सकाळी 1 तास आणि संध्याकाळी शाळेवरून आल्यानंतर 1 तास असं छकडीला झोपून त्याचा योग्य प्रकारे व्यायाम करून घेतो.
तर आता ह्याच्यात म्हणजे करंट आहे भरपूर, म्हणजे आता बघा हे सारखं उकरायचं किंवा असं गाय बी तशीच आहे.
हां, हो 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 हो
आता सध्या ह्याच्या जी काय खुराकाबद्दल बी सांगितलं तुम्ही.
हां हां.
आता सध्या जरा खिलार संगोपनबद्दल किंवा युवा पिढी जी काय आहे आता सध्या तरुण युवकांना काय सांगाल, संदेश द्याल?
मी मगाशीच बोललो तुम्हाला की बाबा मी एक नोकरी करत करत गाय खिलार पालक आहे, बरोबर. मग तुम्ही अशा खिलारकडे वळा की बाबा त्याच्यातून आपल्याला उत्पन्नही मिळेल आणि तुमचं नावही होईल. ही झाली एक बाजू उत्पन्नाची. उत्पन्न म्हणजे कसं, आज ककमारे सर फक्त गावापुरते मर्यादित नाही, हा मी मगाशी उल्लेख केला. म्हणजे विविध भागातून मला फोन येतात किंवा माझा ओळख काय झाली ककमारे सर कशामुळे झाली, खिलारमुळे झाली, बरोबर. त्यासाठी आपण या खिलारमध्ये पडा, एक स्वतःच्या घरी एक एखादी तरी गाय खिलार गाय संगोपन करा, मग आपली ओळख जगाशी निर्माण होईल किंवा आपली ओळख जगाशी होईल. विविध भागातून तुम्हालाही वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटतील किंवा तुमची ओळख जगाशी होईल. अशा एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा कानाकोपऱ्यामध्ये बसून चालणार नाही. ही झाली एखादी बाजू. त्याच्या विरुद्ध दुसरी बाजू म्हणजे माझ्या घरात कुठल्याही प्रकारचा, आज माझे आई वडील वयस्कर असले तरी त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार नाही. आज माझ्या घरी मी लहानपणापासून गाईच्या दुधाशिवाय कुठलंच दूध वापरलेलं नाही, म्हशीचं नाही किंवा जर्शीचं नाही. याच दुधावर आमच्या घरचं पूर्ण कुटुंब चालतं. या गाईपासून दूध, तूप, दही, लोणी सगळं. आणखीन एक सांगायचं म्हटल्यानंतर औषधासाठी माझ्या घरी कुठल्या कोणाच्या तरी बाळाला दुधासाठी 1 महिना 2 महिने जरी दूध मागितले तरी मी एकदम मोफतपणे आणि मनमोकळेपणाने त्यांना गाईचं दूध पुरवतो.
जरा वर्णन करा जरा कसं म्हणजे काय ह्याचं बॉडी स्ट्रक्चर किंवा ह्याचं जे काय शरीराचा बांधा आहे ते कसा आहे जरा त्याबद्दल जरा सांगा थोडक्यात.
बघा, हा खोंड आत्ता 7 महिने पूर्ण झाले याला.
हां हां
7 महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला याच्या शरीरयष्टीवरून समजेल की याची ग्रोथ कशी आहे. हां, याची नाकपुडी, शिंगाची रचना, तोंडाचे ठेवण, डोळे, दोन्ही कान, हां, त्याचं वशिंड, हां, त्याची मान, त्याच्या पायाची रचना,
हां हां हां
त्याची फाउंडेशन, त्याचा चौक आणि पाठीमागचा भाग अगदी पडाव नाही काय नाही, शेपटाची रचना, अगदी शेपटाचा गोंडा, या सगळ्या बाजू तुम्ही बघू शकताय की बाबा
हां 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 जरा त्याबद्दल.
बघा शिंगाचा कलर म्हणजे पूर्ण काजळीमध्ये नाहीत, अर्धी काजळी आणि अर्धी गाजरी आहेत.
हां हां
तुम्ही डोळे पण तसेच पाहू शकताय, त्याची नाकपुडी पण तशीच आहे.
हां
हां, त्याच्या कानाची पण रचना तशीच आहे की बाबा हा काजळी खिलारमध्ये नाही, कोसा खिलारमध्ये हा खोंड आहे प्युअर.
हां प्युअर क्वालिटी म्हणजे कॅटेगरीचा.
हा, जे कॅटेगरीचा जे म्हणतात ना, या सगळे गुण ह्याच्यामध्ये आलेले आहेत.
तर आता पण काय मागितलं का कोण सर याला? मागणी घातली का?
मी आता नाव इथं सांगू इच्छित नाही की बघा तेजस भोसले म्हणून साताऱ्याचे आहेत, त्यांची मागणी वारंवार आहे. फक्त मी दूध पिते या एकच कारण त्यांच्या पुढं वारंवार ठेवत आलेलं आहे.
काल परवा.
हा, आणखीन मडसनाचे मालक तेही या खोंडाला म्हणजे मोठ्या प्रमाणात मागणी करतायत. आणि मणकलीचे पुजारी त्यांचीही मागणी झालेली आहे.
हा
विजापूरजवळ मणकली म्हणून गाव आहे, चडचण भागातून मागणी आहे. आहेरवाडी, जत या विविध भागातून या खोंडाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
खुराक काय देता का सध्या? खुराक म्हणजे ह्याला काय थोडं तर काय म्हणजे देत?
हा, थोडं म्हणजे कसं, थोडं मका, थोडी शेंगपेंड, मक्याचा भरडा आणि शेंगपेंड एवढंच देतो, दुसरं काही नाही. आणि तो म्हणाल तसं खात नाही स्वतःहून, थोडंफार थोडं त्याला म्हणाल तेवढंच, एखादं किंवा दुसरं एवढंच. मगाशी मी उल्लेख केला की चटणी भाकरीचा बैल,
हा, तर तसं का म्हणलं तुम्ही मग?
चटणी भाकरीचा घरनिकरीचा तो खोंड होता, तो चटणी खरंच त्याला मानलं पाहिजे, तो चटणी भाकरीचा बैल खरंच त्यांनी नाव लौकिक केलं. त्याच प्रकारचे माझ्या खोंडालाही मी चटणी भाकरीचा बैल म्हणलो, कारण ज्या इतर जनावराला मी जे खाद्य देतो, वाडे वैरण किंवा ओली वैरण, ह्याच प्रकारचे त्यांच्याबरोबर ह्याला सुद्धा असं सेपरेट वेगळं असं वैरण कुठल्याच प्रकारचे नाही. कडबा असू दे किंवा वेल असू दे किंवा कुठल्याही प्रकारचा भुसा असू दे, हे तोच त्याचं खाद्य आहे.
हा हा.
असं वेगळं किंवा कुट्टी किंवा कुठल्या प्रकारचं मकवण वगैरे असं काय त्याला वेगळं खाद्य नाही.
मग सध्या काय आहे त्याचं फक्त कडबा आणि हे काय सर?
कडबा आणि हे शेंगाची वेल आहे, हा ह्याच प्रकारचे त्याला.
हा, म्हणजे हा
आणि सध्या ज्वारीचं वाटप चालू आहे, दुसरं ह्याला दुसरं कुठल्याच प्रकारचं हिरवं वैरण वगैरे काही नाही.
त्याच्या
मडसनाचा काम्या जसा आहे करंट करंट काय असतो ते मी त्याला 2022 मध्येच पाहिलेलं आहे.
हा हा
त्याच प्रकारची पैदास माझ्या घरी झालेली आहे. मी जरी 5 मिनिटं कुठलाही व्यक्ती जरी थांबला, कमीत कमी हा खोंड त्या व्यक्तीच्या अंगावर पूर्णपणे दोन्ही पाय वर करून 8 ते 10 वेळा उभारू शकतो.
हो बरं. हा हा.
या तेवढं करंट म्हणजे तेवढी याच्याकडे करंट असल्यासारखं आहे पूर्णपणे. आणि हा बैल 5 मिनिटंही कसल्याही प्रकारचं शांत बसत नाही. खाली बसल्या ठिकाणी चालू असते, उभारल्या ठिकाणी चालूच असतो. हे जे गुण आहेत खिलारमध्ये कसा असतात ना, तसंच त्या गाईच्या दुधातूनच या खोंडाला पूर्णपणे त्याचे गुण उतरलेले आहेत ह्या खोंडामध्ये.
म्हणजे खिलारचं दूध हे सगळ्यात उत्तम दूध आहे.
सगळ्यात उत्तम, लहान मुलासाठी जसं उत्तम म्हणून प्रत्येक ग्रंथामध्ये किंवा प्रत्येक पुस्तकामध्ये किंवा कुठल्याही प्रसारमाध्यमामध्ये जर पाहिलं की खिलारचं दूध किती आपल्याला फायद्याचं आहे, त्याच प्रकारे त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माझं घर. त्या घरानंतर दुसरं ज्वलंत उदाहरण म्हणजे हा माझा रुद्र.
रुद्र इकडे.
आजी, ह्याचं कसं नियोजन करताय रोज, म्हणजे काय ह्याचं काय ह्याला खाऊ पिऊ घालताव कसं काय?
माझा मुलगा आणि माझे मालक त्यांनी पण रोज करते सगळं खाणं पिणं, ते चारा वैरण.
हा
त्यांनी नसल्यावर मी पाणी पाजते, वैरण टाकते.
हा हा
माझ्या पाठीशी माझ्या सोन्याची साथ आहे मला.
हा हा हा.
<laughs>
आणि कसं वाटतंय खोंड झालंय आता म्हणजे?
खोंड झालं, भरपूर आनंद झाला आम्हाला.
हा
हे सगळे इकून एकाला खोंड जन्मल्यावर आम्ही सगळे गळ्याला पडलो इकून एकाला आम्ही.
हा हा हा
हो, चौकड फोन केला, चौकड एक मुलगा झाल्यासारखं वाटलं आम्हाला.
हा हा
हो, सरला मुलगा झाला म्हणून आम्ही चौकड फोन केला, पेढे पण वाटला.
हा हा हा.
हो, तरी पण मी नको म्हणत होते दुसऱ्यांदा, पण मी माझं वलांडून ती बाप लेक आणि पण त्याला घेऊन गेले तिकडे काम्याकडे.
हा
तो बाबा मी नको म्हणत होते तेवढ्या लांब गाई न्यायला, तरी पण दोघं बाप लेक ऐकलं नाही ते माझं, घेऊन गेले.
हा. काय म्हणत होता तुम्ही? हा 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 हा.
नंतर तिला हो,
कसं याला सांभाळलं लहानपणापासून आता?
त्याला लहानपासून सांभाळलं की आम्ही
हा
लेकरासारखं सांभाळलं, लेकरासारखं सांभाळलं, दूध खाऊ घातलं, दूध पिऊ घातलं, गाईला सोडलं, बांधाचं चारा वैरण, दोघा बाप लेकाची लई साथ आहे त्याला.
हा हा
त्यांनी नसल्याबरोबर आम्ही दोघी सासा सुना वैरण पाणी करता त्याला.
हा हा.
हो
गाय गाय या जरा गाय जवळ, गाय जवळ या की.
हो, तिने काय करणार नाही, ती बी काय आता दोन्ही पण गाई चालते मी.
हा.
हा
याला शेतात ती घेऊन जाता का चरायला?
हो, शेतात पण घेऊन जाते.
हा. कोंडाला?
खोंडाला ह्याला नाही नेलं, पहिले खोंड पण मी नेत होते चाराला, गाय खोंड चाराला नेत होते.
हा हा
आता ह्याला पण नाही नेले, सोडले.
हा. पहिल्या खोंडात आणि ह्या खोंडात काय फरक होता काय?
लय फरक आहे, लय फरक आहे.
हा हा
<laughs> पहिल्या खोंडात ह्या खोंडात लय फरक आहे.
हा हा हा. आता झालेलं खोंड म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला?
एक अगदी एक नंबर.
हा. आजी याला दिलं का नाही मग अजून? हो, म्हणजे कवा देणार याला, विकणार का?
अजून नाही दिलं, भरपूर मागणी आले ते खरं, पण माझ्या मुलाची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय देणार नाही.
हा हा.
हा,
म्हणजे
अजून दूध पितोय म्हणून आम्ही त्याला महागारी टाकलं, दिलं नाही.
हा हा हा
मग किमतीनं मागितले, सगळे मागितले, कोल्हापूर साताऱ्यापासून मागितले, पण माझ्या मुलाच्या सारखं त्याच्या मान्यांसारखं हे नाही म्हणून त्यांनी दिलं नाही खोंड.
हा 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 हा.
अजून दूध सर आहे खरं, पण घरचं काम, ड्युटी सर सगळं करून मार्केट यार्ड करून ह्यांची व्यवस्था करतो, आई बापाचं करते व्यवस्था.
हम्म
आणि
हम्म हम्म हम्म. तर एवढी सुद्धी एवढी तुम्ही माहिती दिली खिलार साम्राज्य चॅनलला आणि तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो सर मी, आणि धन्यवाद सर एवढी माहिती.